महामार्गाविरोधात कोल्हापूरमध्ये महामोर्चा आहे. मात्र दुसरीकडं अ, कोल्हापूर जिल्ह्यातल्या भूसंपादनासाठी अध्यादेश राज्य सरकारनं काढलेला आहे. महायुतीचे नेते एका बाजूला जिल्ह्यातील हा रद्द करावा महामार्ग म्हणून मुख्यमंत्र्यांना भेटतायत, मात्र तेच मुख्यमंत्री आ- आदेश देत आहेत भूसंपादनाबाबत. कसं बघ?
मला वाटतं शक्तिपीठ महामार्गाबद्दल महायुतीतल्या दोन पक्षांनी भूमिका घेतलेली आहे. भाजपनं अजून भूमिका घेतली असं कुठं निदर्शनास येत नाही आणि जो पण भाजप भूमिका घेत नाही तोपर्यंत महायुतीत असणाऱ्या घटक पक्षाची ताकद आहे का ही शंका मला निर्माण होते. कारण की सगळ्यांनीच बोलले का करू नये म्हणून, तरी देखील आज हा अधिसूचना या ठिकाणी निघते. गेले चार महिन्यापासून हा शक्तिपीठ मार्गाच्या विरोधात कोल्हापूरमध्ये पहिलं रान उठवलं गेलं, सांगलीतले लोक एकत्रित आलेत, नांदेडमध्ये आता ही वज्रमूठ एकत्र आलेली आणि संपूर्ण विदर्भापासून हा मार्ग नको अशी भावना सामान्य माणसांची निर्माण झालेली आहे. कॉन्ट्रॅक्टर धार्जिन, फक्त कॉन्ट्रॅक्टरांचं हित जोपासण्यासाठी हा मार्ग आहे, कारण की याला पॅरलल रस्ते. जसं एम एस सी बीमध्ये प्रीपेड मीटर, तिथं ऊर्जा मंत्र्यांनी घोषणा केली की प्रीपेड मीटर लागणार नाही, तशी कुठली ऑफिशियल सूचना अजून आलेली नाही. मग हे फक्त इलेक्शन पुरतं किंवा आपल्या अंगावर येणार आहे म्हणून हे पुढे ढकलायचा हा प्रयत्न चालू आहे का? आणि म्हणून उद्याचा मोर्चा ताकदीनं होणार. शेतकरी उद्ध्वस्त करणारा, महापुराला आमंत्रण देणारा हा रस्ता नको अशी आमची लोकभावना आहे.
पण अ, एवढा विताना दिसतंय कुठेतरी सरकारची अजूनही मानसिकता दिसत नाही. हा आदेश
मला वाटतं महाराष्ट्र शासनाची मानसिकता केंद्रापुढं वाकण्याची आहे आणि केंद्रानं हा रस्ता करावा अशा पद्धतीच्या सूचना दिल्यात का अशी शंका येते आणि म्हणून हे रद्द करायची सगळ्यांची मागणी असताना देखील अधिसूचना निघते कशी, याचा अर्थ दबाव आहे या रस्त्यासाठी, कॉन्ट्रॅक्टरांच्याकडून दबाव आहे आणि कॉन्ट्रॅक्टर इलेक्शनच्या आधी भेटले होते का म्हणून हा रस्त्याची अधिसूचना निघते का, अशा अनेक शंका निर्माण होत आहेत. आणि म्हणून मला वाटते उद्याचा मोर्चा आम्ही म्हटलं तसं ताकदीनं काढू. कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता शेतकऱ्याच्या जीवावर उठलेला आहे, तो रद्द झाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
काही लोकांना काही
पण जिल्ह्यातले महायुतीचे नेते आश्वासन पद्धतीनं हा रस्ता आम्ही होऊ देणार नाही, मग हा दुटप्पीपणा वाटत नाही का?
नाही, मला वाटते म्हणून त्यांनी अधिसूचनेला स्थगिती घ्यावी ताबडतोब, निवेदन देऊन किंवा फक्त मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन यातनं निर्णय होणार. अधिसूचनेला स्थगिती आणली तर आम्हाला कळेल वास्तव की बाबा शासनाची भूमिका काय आहे. आणि म्हणून मला वाटतंय शासनानं स्पष्टपणे याबाबतची भूमिका स्पष्ट करावी. अधिवेशनात याबद्दल आम्ही रान उठवूच, परंतु किमान उद्याच्या मोर्चाच्या आधी शासनानं सांगावं की नेमकं काय करणार आहेत ते.
काही लोकांना हौस आहे.
हौस, जनतेच्या प्रश्नासाठी मोर्चा काढण्याचे हौस हे आम्ही नेहमी करत राहणार.
पालक पालकमंत्र्यांनी अ, देखील हा महा मोर्चा हा मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन तुम्ही त्यांना करणार आहात का? किंवा
नाही, आता हा सर्वपक्षीय मोर्चा पहिल्यापासून ज्यावेळी तीन महिन्यापूर्वी हे पहिलं शिष्टमंडळ माझ्याकडे इथं आलं, ते कागलमधलं शिष्टमंडळ होतं. कागलचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ पहिल्यांदा मला तीन चार महिन्यापूर्वी भेटलं आणि या संदर्भातली वाच्यता केली आणि तिथून पुढं एक मोर्चा आमचा कलेक्टर ऑफिसला झाला, त्यानंतर शाहू स्मारकला एक मेळावा झाला, त्या मेळाव्यात देखील सर्व पक्षीय आम्ही त्याला विरोध त्या ठिकाणी केला होता. आणि म्हणून हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे, त्यामुळं कोणी न यावं कोणी यावं हा आमच्यासाठी महत्त्वाचा नाही. कोणी आलं तर आम्हाला स्वागतच आहे.
लोकसभेला आपल्या असं सत्ताधारी म्हणतायत, मग तरी पण त्यांना शांतपणे.
तरी अधिसूचना काढतात म्हणजे रस्ता करायचा आहे. शेतकऱ्याच्या मुळावर हे सरकार उठलेलं हे स्पष्ट दिसतंय.